सगळ्यांनी शेती सोडून द्यावी असं मी काय म्हणणार नाही. शेतकऱ्यांचा ह्याच्यात काही दोष नाही. मी शेतकऱ्यांना कुठलंच नावं ठेवत नाही. काय नशीब तर आहे, नेमकं पाठी बाहेर आणली आणि वारं थिर झालं लागा, झाडाचं पान आला ना. <laughs> हा.
तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
अरे उरकी बाबा लागा, कपडे बिपडे घाल, गाडी आली लागा. अजून कपडे घातले नाही ते, काय नाही ते. उरक उरक उरक, गाडी आली, गाडी आली. आणि झालं का हिचं उरकतं लागा टायमाला, काय नाही अडचण, सगळं व्यवस्थित. चला, ती टमाटे बाहेर ठेवले ती ना. स्वाम्या आलो मी आलो. माझा आवाज ऐकला की स्वामीने हाक दिली. स्वाम्या तसा लय गुणाचा बाळा आहे, त्याच्याकडे लक्ष जरा थोडंसं कमी झालं आहे माझं. चला, आज पाखरं सकाळ सकाळी इतकी बसली होती, सगळ्यांना हाणून लावलं. कमळाला एक कळी आली बाबा चांगली. ते दुसरं काय आपलं सक्सेस होईना कमळ, त्याच्यासाठी आता माझा लय मोठा विचार होता, पण काय ते नीट दिसाना, तेच मनच लागाना. ती खड्डा खांदायचा आहे मला अजून. तरी म्हणलं ती तसं अजून कपडे का घातले नाही? ती इस्त्री चालू आहे काय? म्हणजे गाडी आल्यावर इस्त्री चालू आहे काय तुमची? उरका उरका उरका.
ए, ती राहू दे पॅन्ट, पॅन्ट
नाही, आता तू शर्ट घालस तर म्हणलं जरा.
तवर होईल की, होईल होईल होईल. पहिली तांब्याने करायची लागा इस्त्री. खेडेगावात मी म्हणजे शहरात सगळी इस्त्री इस्त्रीनंच करायची, पण खेड्यात आलो ना मी, पितळाचा तांब्या असायचा, त्याच्यात कोळसा भरायचा
तांब्यात कोस, तांब्यात कोस.
दोन दिवस कोळशाचं खडं टाकायचं, लय टाकला की शर्ट जळायचा.
आणि सांडशीनं धरलं काय की सांडशीनं तांब्या धरायचा आणि नुसतं फिरवायचं, इस्त्री ओके टकाटक. म्हणजे आठवतंय मला अजून ते, म्हणून मी तुम्हाला सांगितलं.
झालं का नाही?
झालं.
टाई तर ती गाठ सोडतच नाही ना. तो जमायला लागली का नाही गाठ अजून टाईची? अरे किती दिवस तिच्याकडून करून घेणार? हिला गाठ सुद्धा येत नाही, सुचिता करून देते गाठ ह्याला जर निघली तर. अवघड आहे रे बापू, शिकून घे बाबा.
झालं ना? देऊ का? हो, धर.
बुट शाळेत घालतो काय? शाळेत घाल मग आपलं बुट.
गाडी गाडी
गाडीत घालतो का शाळेत?
गाडी.
रेल्वेचा काय आवाज द्यायला लागली रेल्वे. हो, सावकाश जा सावकाश जा. गेला झाला. तर एक भाजी सुकी आहे आणि ही रात्रीची भाजी आहे, गरम केली हिला, चांगली भाजी आहे. तर ही पण खाणार मी. आणि ज्वारीची भाकरी, तोंडाला पाणी सुटलंय माझ्या.
चपाती पण आहे बरं का, काय खायचं ते खावा.
चपाती पण आहे, काय तुम्हाला पाहिजे ते भेटेल. चला.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, भाकरी चालू आहे, भाजी झालेली आहे, आता जेवण करून घेऊ आणि पुढच्या कामाला लागू. सावकाश सावकाश, लय गडबड कर नको, नाहीतर डाळ फुटल. वाट पाहुनी जीव शिनला, दिसा मागून दिस टळला, सूर्या आला तळपून गेला, मावळतीच्या खळी गाला लाग गडनी सखे गडनी. तर मित्रांनो, फ्लॉवरची भाजी खाल्ल्यामुळं 2 पोरं दगावली असं तुम्हाला मेसेज व्हॉट्सअपला येत असेल. आता मी एवढ्यात बघितलं, ते काय आहे ते बघू, तुम्हाला दाखवतो.
फुलगोबीची भाजी खाल्ल्यामुळे दोन मुलांचा जीव गेला. जेव्हा फुलगोबी शिजवली जाते आणि तेव्हा फुलगोबीचा कलर लाल व्हायला लागतो, तेव्हा असं समजून जायचं की ही फुलगोबी सापानं खाल्लेली आहे.
आता ह्या बाईचं म्हणणं आहे की फुलकोबी सापाने खाल्ली, सापाने खाल्ली, सापाचं विष आपण जिभेवर ठेवलं आणि ते जरी पोटात गेलं आपल्या तरी आपल्याला काही होणार नाही. सापाचं विष फक्त रक्तामध्ये मिसळलं तर तुमच्या रक्ताच्या गाठी बनवतं, हे मात्र लक्षात असू दे. सापाचं विष पोटात गेलं तर काहीच नाही होणार. आणि दुसरी गोष्ट, साप जरी चावला त्या फुलकोबीला तरी तसं काय होणार नाही. ही सगळा परिणाम आहे ते केमिकलचा. केमिकलचं जे विषारी औषधं निघाली की भयानक आहे ते. तुम्हाला सांगतो, ह्यातनं मी गेलेलो आहे. पहिलं मी अशीच शेती करायचो, फवारण्या करता करता कधी कधी असं गरगरायचं डोकं, इतकी विषारी औषध आहे ते. त्याच्यामुळं मला ह्याचा परिणाम कळला, हळूहळू मी ही शेती सोडून दिली. आता सगळ्यांनी शेती सोडून द्यावी असं मी काय म्हणणार नाही. शेतकऱ्यांचा ह्याच्यात काही दोष नाही, मी शेतकऱ्यांना कुठलंच नावं ठेवत नाही. ह्याच्यात चूक कुणाची आहे? ज्यांनी मार्गदर्शन केलं, ज्यांनी शेतकऱ्यांना दिशा दाखवली सुरुवातीला की तुम्ही ह्या फवारण्या घ्या, ह्या कीटकनाशकाच्या फवारण्या घ्या, ही त्यांची चूक आहे. हे विद्यापीठ असू द्या नाहीतर कोणी असू द्या, त्यांनी शेतकऱ्यांना मार्ग, हायब्रिड बियाणं कोणी शेतकऱ्यांनी काढलं का? नाही. हायब्रिड बियाणं काढणं विद्यापीठाने का? तर भरपूर उत्पन्न निघावं आणि या भारत देशाची जी लोकसंख्या वाढलेली आहे त्यांना खायला प्यायला मिळावं. अरे मग ठीक आहे ना, मग तुम्ही अशा फवारण्या पण द्यायला लागला हो, त्यांनी ही असंही परिणाम आता तिथनं होणारच आहे, साहजिकच आहे, ह्याला विलाज नाही काय. डाळ आता चाळाय चालू झाली, तिला नीट करायचं. नुसते डाळ भरडली की झालं नाही, ह्याला नीट करावं लागतंय. आणि डाळ बघा
मस्त झाली,
एक नंबर. कलर फिलर सगळा चांगला आहे, कलर द्यायची गरजच नाही.
आणि आखरी भरडल्यात म्हणजे तुरीला काहीच प्रक्रिया केलेली नाही आपण, डायरेक्ट अशाच.
आखरी हां, आता फक्त जुनी तूर आहे तोपर्यंतच अशी, परत जर का ऑर्डर आली तर मग तूर भिजवूनच आपल्याला त्याची डाळ काढावं लागणार आहे.
नाहीतर मग अजून एक महिनाभर तरी मुरून द्यावी लागते त्याला.
बघू आधी करून ते काय होतंय ते.
कशाची?
त्याचा आखरी करून बघू एकदा.
त्याला उन्हात ठेव की. तू माझा ऐक की 2-3 दिवस उन्हात ठेवलं का नाही, आखरी डाळ झालीच पाहिजे त्याची लगेच.
बघू की.
हां,
उन्हात ठेवू आणि मग बघू, करून बघू एकदा. आणि मग एकदम लई पण नाही बनवायचं, मग आपलं थोडी थोडीच करायची.
ते सोपं आहे काय करायचं जात्यावर?
मग काय,
हां, आणि मग
सोपं तर कुठलीच गोष्ट नाही. टाका पटापटा ऑर्डरी आजच्या नंबरवर, म्हणजे कालच्या नंबर व्हिडिओवर नंबर टाकलेला आहे, ऑर्डरी टाका, म्हणजे आम्हाला डाळ बनवायला सोपं.
काय?
नाहीतर काय करते ती कमेंटमध्ये सगळे सांगतात दादा आम्हाला पाहिजे आम्हाला पाहिजे, पण
आणि त्यांना सगळ्यांना सांगतो हे सोपं नाही, ही रोजची 4-5 किलो लईत लई आम्ही डाळ बनवू शकतो, ह्याच्या पलीकडे नाही.
<laughs>
जास्त वेळ जात्यावर.
बाकीची बी काम आहे ती,
हां, आणि त्याच्यामुळे ही महाग राहणार आहे. तुम्हाला वाटत असलं तर बघा.
ज्याला घ्यायची इच्छा आहे त्यांनीच घ्या, कुणाला जबरदस्ती आहे का आपली?
हां, बळजबरी नाही. आता होईल का सगळी डाळ नीट करून?
होईल की. हा
मग आज जाणार आहे वाढेल तर मग देऊ पाठवून मग.
हा होय.
हां, बरं. पिशवी आहे ना आपल्याकडे एखादी?
दुपा हाय तर तुरीच्या त्याच त्याच भरायच्या,
तसं करू मग.
उलटी करून भरू म्हणजे.
हां, आता वारं द्यावं लागेल त्याला, पाकडावं लागेल.
मग काय पकडायचं नाही आता हे.
तरी भुगा बराच निघतोय की.
लय निघतंय की.
ठीक आहे, ही भुगा निघतोय बघा बघलं.
हे आमचं वाया जातं ना एवढं, ह्याचा काय उपयोग आहे आता?
हे वाया जातं, पण हे आम्ही वाया नाही जाऊन देणार.
वाया जाऊ देत नाही, तसं गुरांना भिजवून खाऊ घालू, नाहीतर हे अजून थोडंसं वारा दिलं की अजून फलपाट.
आता एक किलो बरं असेल की सहज.
2 किलो आहे.
2 किलो आहे ना, म्हणजे 5 किलो डाळीला 2 किलो भुगा पडतोय नुसता.
हां
हे नुकसान नाही का?
मग तेच म्हणले की मी तर तुमचं तुम्हाला वायात जात आहे ना.
जाऊ द्या, असू द्या आता, असू द्या, घेऊ सांभाळून.
<laughs>
सगळ्यासनी सांभाळून घेतलं आणि एवढ्याने काय व्हायला लागले होय.
खरंय खरंय.
काय नशीब तर आहे, नेमकं पाठी बाहेर आणली आणि वारं थिर झालं लागा, झाडाचं पान आला ना. <laughs> हा,
काय असेल ते असेल आता.
सुटेल की हळूहळू. हा, सुटलं सुटलं सुटलं, वारं सुटलं, भारी काम झालं. आता ह्याला नीट करायचंय अजून. चांगलं आहे का?
चांगलं आहे. त्यातली तूर एखादी एखादी आलेली ती काढून टाक.
काढावं लागणार आहे आता, पाकडावंच लागेल की का तुला?
नाही अजून एकदा वारं द्यायचं.
अजून एकदा द्यायचं? बरं.
हे मागचं सगळं
स्वाम्याला तिथं बांधलंय का ते जागा बदलायची का नाही? का येऊ बदलून मग?
कुणालाच नाही बांधलं अजून.
मग काय केलंय त्यांना?
ती टमाट टाकली होती खायला.
बरं, ती कॅरेट आणून बुसकाट तरी ठेवू मग एक एक हे आहे का नाही? बरं चला, झालं की जाऊ आपण.
लाईट कमी आहे काय? काय चालू आहे? शेंगदाणा लाडू. लई उंची वाढायला लागली रे शेंगदाणा लाडूने तुझी. माझ्यापेक्षा उंच दिसायला लागलाय. मला असं बघावं लागतंय तुला आता वर तोंड करून. पाणी होत म्हणा आर्थिंगला.
आई आणि वत ग.
गट्टू डॉन वत्ती काय पाणी?
लय अवघड आहे बाबा.
काय झालं?
लाईटीला रोज पाणी पाणी पाज पाज जेवण करायला.
आर्थिंगला पाणी ओतावं लागतंय. चालायचंच. बरं, आज कुरवाडीला जायचंय ना?
हा जायचं, चला आता.
मग घ्या उरकून.
बघ आता तुला वरती धर ना, वरती धर ना, तुझे खाली धर.
तर मंडळी कुर्डवाडीला गेलतो. सुचिताला एक ड्रेस घ्यायचा होता, कारण की तिचा शेंडाप आहे. शेंडाप म्हणजे दहावीचं निरोप समारंभ. तर ड्रेस घेतला तिला. तिला म्हणजे बऱ्याच काय काय तिला जेवढं पाहिलं होतं तेवढं घेतलं. पण ड्रेस घेताना मजा झाली अशी, पहिल्या दुकानात गेलो तिला काय पसंत पडला नाही. दुसऱ्या दुकानात गेलो, तिला घ्यायचं होतं एक आणि तिने पसंत केलं एक. परत म्हणली नको मला ही, मला दुसरंच घ्यायचं. <laughs> एक तास त्या दुकानात गेला झालं. परत मग तिसऱ्या दुकानात गेलो आम्ही. तिसऱ्या दुकानात गेल्यावर मग तिला पहिलं जी काय घ्यायचं होतं का त्याचं नाव
नाही मिळालं बघा. कसं असतं माहितीये का, आपल्या जास्त आपल्याला पाहिजे तसं नाही मिळत.
नाही ना. हां, असं असं हे झालं. इकडे कसं आहे खेड्यात, म्हणजे शहरच आहे कुर्डवाडी, पण एवढं म्हणजे विशेष नाही. घेतलं शेवट बरं का. मग आता आलो घरी आम्ही. मग हिला म्हणलं आता काय हीच कर म्हणलं.
हीच झालाय आता कुकर लावलाय,
भात बनवलाय. ह्याला फ्रीजमध्ये तुकडं काढून करून ठेव की.
आता नाही, आता करायला लागले मी त्याचं.
हां, ते बी बाजूला काढ त्याचं. वरण केलं का? हां
वरण आता इथनं पुढं असतं, कुकर झाल्यावर वरण असतं.
बरं. डाळ ह्याच्यात खाली टाय शिजली असेल की?
हा फोडणी द्यायची आता.
बरं चालतंय. बरं, सकाळी ही केलं तू, झाले का ग डाळ? 5 किलोचा सुमार झाला का?
काय हा झाली झाली.
झाले ना. वजन
आता जाऊ म्हटलं तू जाताना घेऊन, पण त्या थोडंसं निवडायचं बी राहिले आणि म्हणलं आता टाइम नाही तिकडे टाकायला.
ना उशीर झाला. आता उद्या जमलं तर मग उद्या शनिवार आहे, तर उद्याच्याला एखाद्या वेळेस दिन पाठवून त्यांचं पार्सल किंवा मग डायरेक्ट उद्याच पाठवावं लागेल.
नाही उद्याच उद्याच उद्याच.
हा, आहे का नाही? बरं बरं बरं. डाळ कशाची? मुगाचीच आहे ना?
मुगाची.
मुगाची डाळ.
तुम्हाला तुरीचं वरण खायचंय ना एकदा खरं सेपरेट.
नाही नाही, नको आता नको. सेपरेट बघू परत कधी.
कधी कधी मिसळून टाकते मी.
थोडीशी टाकायची मग मिसळून.
नाही आता काहीच नाही, फक्त मुगाचं.
तर कसं असतं बरं का, डाळींमध्ये सगळ्यात श्रेष्ठ डाळ म्हणलं तर उडदाची डाळ, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त प्रोटीन असतं.
पचायला पण जड असते.
हां, पचायला म्हणजे जड असते, जास्त प्रोटीन असतं एकदम. आणि सगळ्यात चांगली डाळ म्हणलं तर मुगाची डाळ. मुगाची डाळ ही कुठल्याही आजारामध्ये तुम्ही खाल्ले तर त्याचा कुठलाही दुष्परिणाम होत नाही बरं का. तसं तुरीची डाळ पित्त वाढवते, उडदाची डाळसुद्धा वात वाढवते, एखाद्या वेळेस पचायला जड आहे ती, वायू होतो त्याने असं आहे. पण मुगाची डाळ ही एखाद्या कॅन्सर झालेल्या पेशंटला जरी तुम्ही दिले ना मुगाची डाळ तरीसुद्धा चालते. एवढं मुगाच्या डाळीचं महत्त्व आहे. लसूण बारीक करायला चालू, म्हणजे आता वरण होणार चांगलं आपलं.
सोलाय सोलाय.
वरणाला मिरच्या लाल आहे ते म्हणले का?
अहो आता आज घरातल्या मिरच्या संपल्या. हिरव्या चांगल्या होत्या पण पिकल्या.
बरं, असं ते काय होतं ते, काय होतं त्याला मग लाल टाकलं तर?
असंच होतं बघा घरात असून सुद्धा. हा, लाल हिरव्या आहेत त्या, म्हणजे वल्या आहेत त्या पण लाल आहेत.
ओले आहे त्या, लाल आहे त्या, असू दे, काय होत नाही त्याला. पहिलं काय व्हायचं, ठराविक काळातच मिरची लावायची लोक. कधी लावायची मला माहीत नाही बरं का एवढं, तुला आहे माहिती का?
आकेतीला लावायची, आकेतीला म्हणजे अक्षय तृतीया,
अक्षय तृतीयाला मिरची लावायची म्हणजे उन्हाळ्याच्या आधीच की.
पावसाळ्याच्या आधी, उन्हाळ्यात.
हा, उन्हाळ्यात लावायची, पावसाळ्यात यायची. आणि त्याच्यानंतर मिरचीच लावत नसायची, कारण की त्या टायमातच मिरची यायची. परत नंतर
दिवाळीला त्याचा तोडा शेवटचा असायचे आणि तिथनं पुढं ना मग असं मिरची नसायची,
हां ठरलेलं असायचं एवढ्या एवढ्या टायमात ही ही पीक लावायचं. आता कोणी कसलंही पीक लावायला लागले, कुठेही लावायला लागले, कसं बी कधी बी लावायला लागले, असं झालंय.
कधी पण येत.
तिला बोलू की होय का सुचिता, चला वरण भात सगळ्यांनी जेवायला या, जेवण करून घेऊ.
ए बाई चल.